भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेसने नवीन यंग इंडिया के बोल हा एक कार्यक्रम चालू केलेला आहे. नरेंद्र मोदी सरकारने दहा वर्षाखाली दहा वर्षापासून केंद्र सरकारमध्ये आहे. दहा वर्षात भाजप सरकारने जे जे आश्वासने दिली होती, दोन कोटी रोजगार देईल, पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात देईल अकाउंटमध्ये आलेल्या आल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला चोवीस तास पाणी देईल, शेतकऱ्याचं उत्पन्न पंच्याहत्तर वर्षानंतर दुप्पट करेल, बुलेट ट्रेन आणेल, हे आश्वासने काही पूर्ण केली नाहीत. ह्या ह्याच्या आधारित हे भाजप सरकार अपयशी ठरलेलं आहे. याच्या विरोधात हा भारतात पन्नास वर्षात सर्वात जास्त बेरोजगारी आलेली आहे. आजपर्यंतच्या इतिहासात एवढी प्रचंड बेरोजगारी ह्या मोदी सरकारच्या काळात आलेली आहे. भारताच्या इतिहासात मोदी सरकारच्या या हुकुमशाही पद्धतीने वागण्याच्या, तरुणावर होणारा अत्याचार, संसदेत अमित शहा डायरेक्ट म्हणणार देशाचा तरुण पकोडा विकतो म्हणजे हा रोजगारच आहे, उच्च शिक्षित तरुण. याच्या विरोधात काँग्रेस यंग इंडिया के बोल हा उपक्रम रा, रा, राबवून सगळ्या तरुणांचे मुद्दे, त्यांचे प्रश्न, त्यांचे त्यांच्या अडचणी हे जनतेसमोर मांडण्यात येतील व त्यांच्या समस्या यंग इंडियाचे बोल कार्यक्रमामार्फत सोडवण्याचा प्रयत्न करण्यात येईल.
त्यानंतर यंग ब्रिगेड जे तुमचं आहे किंवा तुमची युवाची जी टीम आहे काँग्रेसची, ती काँग्रेसची टीम जी केंद्र शासनाचं असेल, राज्य शासनाचं जे धोरण असेल युवकांच्या बाबतीत, सर्वसामान्यांच्या बाबतीत, अल्पसंख्याकांच्या संख्याकांच्या बाबतीत, दलितांच्या बाबतीत, बहुजनांच्या बाबतीत जे काही धोरणं चुकीचे आहेत असं युवक पक्ष युवक काँग्रेसला वाटतं, त्या धोरणाच्या विरोधात एक आक्रमक नेतृत्व पुढे आलेलं दिसत नाहीये. तर आता तुम्ही कंधार लोहा समन्वय समितीचे अध्यक्ष आहात, त्या मतदारसंघाचं तुम्ही नेतृत्व करताय. परत एकदा पुन्हा मतदारसंघ <clears throat> हा काँग्रेसला सोडून घेण्यासाठी काँग्रेसला कुठेतरी जिवंत व्हावं लागेल आणि आक्रमकपणानं काम करावं लागेल. असं एखादं कुठलं काम घेऊन तुम्ही तालुक्याच्या विकासाचा एखादा पाण्याचा प्रश्न, लाईटचा प्रश्न घेऊन तुम्ही रस्त्यावर पुन्हा एकदा या सरकारला टार्गेट करणार आहे?
तालुक्यात बरेच प्रश्न आहेत. आत्ता जी मंडळी सोडून गेली ती काँग्रेसची नव्हतीच अगोदरपासून. काँग्रेसचे नाव घेऊन काँग्रेस सिम्बॉल वापरत होते, पण ते काँग्रेस भाजपची टीम, भाजपचीच लोक होती, ते काँग्रेसचीच बी टीम होती. हे सरकार जातीयवादी सरकार आहे. भाजपचं सरकार जातीवाद करून, कास्टिझम करून, लोकां लोकांमध्ये द्वेष पसरून, लोकांमध्ये आपसात मतभेद करून सत्तेवर येत आहे. कोणतंही इलेक्शन आलं जनतेच्या मुद्द्यापासून भटकावणे व जातीवाद करणे, हिंदू मुस्लिम, मंदिर मस्जिद, भारत पाकिस्तानचा करून इलेक्शन राजकारण करून सत्तेवर येणे हेच भाजपचं एकमेव उद्दिष्ट आहे. हे जनतेसमोर आम्ही योग्य पद्धतीने मांडून येणाऱ्या काळात जे हे आज देशात लोकांमध्ये द्वेष पसरवलेला जात आहे, कोणत्याही घटनेचं जातीवाद केले जात आहे, शेतकऱ्याच्या मूळ अडचणी, तरुणाच्या अडचणी, महिलेच्या अडचणी, भारतातील आर्थिक संकट, शेतकऱ्याचे प्रश्न, आज हे प्रश्न सोडून दुसरे प्रश्न हे प्रश्न सोडून इतर भटकवण्याचे काम भाजप करीत आहे. याच्या उद्देशात आम्ही हे प्रश्न जनतेसमोर मांडणार व जनते जनतेला या प्रश्नांचे खरे मुद्दे जनते जनतेसमोर आणणार.
साहेब, युवक अध्यक्ष म्हणून काम करत असताना लोहा मतदारसंघाचं काँग्रेस पक्षाने नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड शहरामध्ये गृहमंत्री आदरणीय अमित शहा यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्याबद्दल कंधार तालुक्यामध्ये युवक काँग्रेस असेल, काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेसची महिला आघाडी असेल, काँग्रेसचा ना सामाजिक न्याय विभागाचा सेल असेल, यांनी काही याबद्दल काही आंदोलन केलं नाही किंवा सरकारला धारेवर धरलं नाही. याबद्दल काही कंधार तालुक्यातल्या भाजप आणि काँग्रेसचं काही बोलणं झालं होतं का? काय कुण्या आधारावर आपण आंदोलन केलं नाही किंवा अमित शहाला जाब विचारला नाही?
नाही, गृहमंत्री माननीय गृहमंत्री अमित शहानी जे डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं आहे ते अत्यंत चूक आहे. त्याच्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करणार होतो, पण भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं अचानक निधन झाल्याने काँग्रेसचे सगळे कार्यक्रम सात दिवसासाठी रद्द करण्यात आले. त्यामुळे या आंदोलनाची स्थगिती झाली आहे. त्या येणाऱ्या काळात त्याचं आंदोलन आम्ही मोठ्या प्रमाणावर करणार आहोत.
भोसीकर साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. तुम्ही आता बोलता बोलता एक वाक्य बोलला की जे भाजपवासी झालेत काँग्रेसचे नेते, जे भाजप सोडून गेलेत ते कधीच भाजपचे काम केलेलं आहे, पण आता जे काँग्रेस सोबत आहेत ते काँग्रेसचे आहेत काय आणि तुमचा समन्वय आहे का? याबद्दल तुम्ही तुमच्या आंतरिक पक्षाच्या विचारधारेवर काय सांगणार? तुमचं म्हणणं असं आलं की आता जे भाजपवासी झालेले आहेत ते कधीच काँग्रेसचे नव्हते, ते भाजपमध्ये काँग्रेसमध्ये असून भाजपचं काम करत होतं असं तुमच्या बोलण्याचा अर्थ निघतो. पण आता जी काँग्रेस शिल्लक आहे लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये, याच्यामध्ये आणि निष्ठावान काँग्रेसमध्ये समन्वय आहे का? येणाऱ्या काळामध्ये समन्वय ठेवून राहिलेली काँग्रेस येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाला सामोरं जाईल का?
येणाऱ्या का येणाऱ्या का काळात काँग्रेस संघटन मजबूत करण्यात येईल, तरुणांना संधी देण्यात येईल, गाव तिथे शाखा उघडण्यात येईल, पक्षाचे पक्षाची विचारधारा, पक्षाची कल्पना, पक्षाची जी आयडिओलॉजी आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यात येईल, भाजप सरकारविरुद्ध आंदोलन करण्यात येईल आणि येणाऱ्या काळात नवीन चेहऱ्यांना, नवीन लोकांना, पदाधिकाऱ्यांना संधी देण्यात येईल.
जुने गेले ते झाले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला भाजपचे दोन खासदार निवडून आले होते. त्यांना स्वतःची मेजॉरिटी याला तीस वर्ष लागले होते. जिथं ओटी राहती भरती पण राहती. नंतर पक्षावर संकटा संकट काळात वाईट काळात जे साथ आहे त्यांना कुणी संधी देण्यात येईल. येणाऱ्या काळात तरुण चेहऱ्यांना, नवयुवकांना पक्षामध्ये आणण्याचं, त्यांना पक्षामध्ये स्थान देण्याचं, पक्षामध्ये काम करण्याची संधी देण्यात येईल. काँग्रेस पक्षाकडे खूप मोठा इतिहास आहे. काँग्रेस हा देशातला सर्वात जुना पक्ष आहे. एकशे पस्तीस वर्ष काँग्रेसला झालेले आहेत. काँग्रेस पक्ष हे एक चळवळ आहे. काँग्रेस पक्ष हा एक विचारधारा आहे. हे डॉक्टर हे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांना म्हणले होते, कोणी आल्याने कोणी गेल्याने पक्ष संपत नसते. येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष प्रचंड मेहनत घेईल, रस्त्यावर उतरेल, आंदोलन करेल. लोहा कंधारमध्ये नवीन काँग्रेस निर्माण करण्यात येईल, तरुणांना संधी देण्यात येईल. येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षात स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शनमध्ये तरुण चेहऱ्यांना संधी देण्यात येईल. मागे जुने गेले ते झाले, आता येणाऱ्या काळात मला काही बोलायचं नाही जुन्या लोकांबद्दल, गेले ते गेले. येणाऱ्या काळात नवीन चेहऱ्यांना संधी देऊन पक्ष बळकट, पक्ष मजबूतीकरण, पक्षाची पुनर्वृत्ती करण्यात येईल.
धन्यवाद.
यंग इंडिया के म्हणजे युवकांचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा म्हणजे बेरोजगारी. आत्ता जी बेरोजगारी आहे, आतापर्यंत भारतामध्ये एवढी बेरोजगारी नव्हती तेवढी बेरोजगारी या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये बेरोजगारी झालेली आहे. आणि तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना एक जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी उत्तर काय दिलं की ऑफिसच्या बाहेर पकोडे विकणाऱ्याला तुम्ही रोजगार जर म्हणत असाल तर आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो. कसं काय तर एखादा उच्च शिक्षित जर युवक जर कुठं बाहेर जर पकोडे किंवा स्टॉल टाकून जर एखादा छोटा मोठा व्यवसाय करत असेल त्याला रोजगार म्हणणं हे त्याच्या शिक्षक शिक्षणावर प्रश्नचिन्ह निर्माण करणार हे आहे. ह्या त्यांनी दरवर्षी दोन करोड रोजगार म्हणले होते. त्यांना खरं तर तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे की तुम्ही दोन करोड रोजगारचं आतापर्यंत किती रोजगार दिले त्यांना. हे आम्ही ह्या गोष्टीचा विरोध या युवकांना सोबत घेऊन आम्ही हे जनतेमध्ये मांडणार आहोत की त्यांनी दिलेले आश्वासन एकही पूर्ण केलं नाही. हे आम्ही या यंग इंडिया की बोलच्या माध्यमातून मांडणार आहोत प्रश्न.
पण भाजपाची टीम, राज्याचं सरकार, केंद्राचं सरकार, स्किल इंडिया, डिजिटल इंडिया त्या माध्यमातून आम्ही रोजगार दिला, बेकारी कमी झाली, हे जे आलेख आलेखाच्या रूपानं ढोल पिटत आहे, याच्याकडे तुम्ही एक युवकाची एक फळी म्हणून आक्रमकपणा आक्रमकपणे त्याचा काय काय डिफेन्स करणार आहात किंवा त्याचा कसा तुम्ही मुकाबला करणार आहे?
हे सगळे त्यांचे ज्या योजना आहेत हे सगळ्या कागदावरच आहेत. आत्ताच काल परवा मोदी साहेबांनी सांगितलं की ऐंशी करोड जनतेला आम्ही मोफत राशन देतो. तुम्ही आता रोजगाराची आणि बेरोजगाराची काय त्याच्यामध्ये हे तुम्ही ओळखून घ्या. ऐंशी करोड जेव्हा त्यांनी ऐंशी करोड जनतेला जेव्हा मोफत राशन देतात, तर तुम्ही आता बेरोजगारीचं प्रमाण ओळखून घ्या किती टक्क्यामध्ये असेल.
काँग्रेस पक्षाच्या युवकाच्या संघटनेच्या बाबतीत आपल्याकडे जे पद आहे, ज्या पदावर आपण काम करताय, त्या पदाचा कसा उपयोग करणार आहात आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसला एक लोकांचा विकासाभिमुख चेहरा कसा करणार आहात आणि काँग्रेसचा लोकांचा विश्वास काँग्रेसवर संपादन करण्यासाठी युवकांना सोबत घेऊन कशा पद्धतीने काम करणार आहेत?
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये प्रभाग वाईज आम्ही स्थापन करणार आहोत कमिटी आणि या शहरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये काँग्रेसचे नवे चेहरे आणि काँग्रेसची नवी विचारधारा हे आम्ही रुजवणार आहोत. येणाऱ्या पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, याच्यामध्ये काँग्रेस चांगल्या पद्धतीने काम करेल, नवीन चेहऱ्यांना त्या ठिकाणी संधी देईल.
आपण शहरामध्ये काही अ, सदस्य नोंदणी वगैरे काही राबवलेली आहे का शहराध्यक्ष?
आमची सदस्य नोंदणी हे मागच्या हो एक वर्षाखाली झालेली आहे ऑनलाईन सदस्य नोंदणी. त्यामध्ये विधानसभा अध्यक्ष आमचे महेश भोसीकर यांनी दोन हजार सदस्य नोंदणी केली, त्यांना विधानसभा पद दिले. मी साडेपाचशे सदस्य नोंदणी केली म्हणून मला शहराध्यक्ष पद भेटलेलं आहे.
शहरातील तरुणांना आपण आता काय आवाहन करणार आहे त्या आढावा बैठकीच्या माध्यमातून?
शहरातल्या तरुणांना एवढंच आव्हान की बा येणारा काळ हा आपलाच येणार आहे आणि भरकटून न जाण्यापेक्षा आपण चांगल्या पद्धतीने काँग्रेसमध्ये राहून चांगल्या पद्धतीने कसं काम करतायत हे आपण.